हजरजबाबी खंड्याकाका. मूर्ती लहान व कीर्ती महान अशा स्वरूपात तंतोतंत बसणारे स्वर्गवासी लुईस म्हणजेच आमच्या खंड्याबाबाचा जन्म हा पाच ऑगस्ट एकोणीसशे सदोतीस साली स्वर्गीय मिंगू व स्वर्गीय कतीबाई ह्यांच्या पोटी झाला. लहानपणापासूनच तल्लख बुद्धीचे, हुशार प्रचंड मेहनतीचे आणि विनोदी स्वभावाचे. बाबा त्यावेळी फायनलला पहिले आले होते. बाबा गणितात खूप हुशार. त्यांची आकडेमोडी अचूक आणि कॅल्क्युलेटरपेक्षाही पटपट असायची. प्रचलित पाढ्यांबरोबरच पाव, अर्धा, पाऊण, एक, सव्वा, दीड हे पाढे देखील त्यांना मुद्गतक होते. ही किती नवलाची गोष्ट. तल्लख बुद्धिमत्तेमुळे त्यांना शाळेत शिक्षक म्हणून शिकवण्याची संधी आली होती. पण त्यावेळच्या परिस्थितीनुसार घरच्या जबाबदारीचे भान ठेवून बाबांनी कावड खांद्यावर घेतली आणि पासवाले म्हणून घरची शेती करू लागले. चौदा फेब्रुवारी एकोणीसशे साठ रोजी मेरी गोन्साल्विस ह्या सुशील तरुणीशी त्यांचा विवाह झाला. मेरीला कुटुंबात सर्वजण नानी म्हणायचे. ती दिसायला खूप सुंदर व स्वभावानेही खूप मनमिळावू व मितभाषी होती. एकोणीसशे सदुसष्ट साली बाबांनी प्रभुछाया घराचा पाया घातला व घराचे काम सुरू केले. आपल्या अक्कल हुशारीने त्यांनी स्वतःच्या घराची आखणी केली आणि घर कसे बनले पाहिजे ह्याचा आढावा घेऊन भव्य वास्तू उभारली. घोसाळी गावातील खंड्याकाकाचा प्रभुछाया बंगला असे आज लँडमार्क बनला आहे. प्रभुछाया ह्या मोठ्या कुटुंबाचा भार वडील बंधूच्या सहाय्याने सांभाळला. लहान भावाला शेतात न पाठवता त्याला शिकण्याची संधी दिली. I T I हा कोर्स हे करून हे नेव्हल डॉकला कामाला लागले. मुंबईला जात असताना बाबांना जीवघेणा अपघात झाला. ट्रेनमधून उत उतरताना त्यांच्या पायाला जोरदार धक्का लागून पायाला भली मोठी दुखापत झाली. तब्बल सहा महिन्यानंतर ते सावरले आणि पुन्हा मेहनत करू लागले. त्यांनी हळूहळू प्रगती केली. घाटेघरला शेती असल्यामुळे बाबा कधीतरी वेळा तिथे जायचे आणि राहायचे. ते त्यांचे दुसरे घरच झाले होते. व्यवहारातील शहाणपणामुळे तिथल्या छोटू शेठ बरोबर सर्व कामकाज त्यांनी नेटाने केले.
पावसाळ्यात पेरणी, आवणी आणि हंगामात कापणी, जोडणी, मळणी अशी बरीचशी कामे बाबा स्वतः करीत. बाबांची वेळेशी बांधिलकी होती. ती त्यांनी शेवटपर्यंत टिकवून ठेवली. ते त्यांच्या वेळापत्रकानुसार चालत. सकाळी पाचला उठून बायबल वाचन करून सव्वा सहाच्या मिसाला जाणे. सकाळचे जेवण साडे अकराला आणि रात्रीचे जेवण साडेसातला. सोहळेबाजी, दिखाऊपणा त्यांना आवडत नव्हता. कधी कुठे कार्यक्रमाला गेलेच म्हणा तरी जेवायला मात्र घरी यायचे आणि आवश्यक तेवढेच जेवायचे, कारण त्यांच्या तत्वात अति खाणे म्हणजेच मसनात जाणे असे होते. म्हणूनच कुटुंबातील सर्वांना अन्न वाया घालवून देत नव्हते. नेमक्या आहारामुळे ते आयुष्यभर निरोगी राहिले. डॉक्टरांची पायरी ते कधीच चढले नाहीत. रोज संध्याकाळी सर्वांना घेऊन रोजरी करण्याचा शिरस्ता त्यांनी कायम ठेवला. आपल्या नातवंडांना घेऊन देवाचे गाणे म्हणणे, रोजचे बायबल वाचणे, तसेच वर्तमानपत्रे, सुवार्ता, प्रेरणा अंक आणि घरात येणारे वेगवेगळे मासिके ते नियमित वाचायचे. वर्तमानपत्रे व टी व्हीवरील बातम्यांचे समालोचन ते आम्हा कुटुंबियापुढे करीत. अनुभवसंपन्न कल्पनाशक्ती आणि व्यवहार चातुर्य यामुळे ते एक उत्तम सल्लागार झाले होते. बाबांनी संपर्कात येणाऱ्या सर्वांना चांगला सल्ला दिला, व्यवहार शिकवला, त्यामुळे त्यां त्यांच्याशी अनेक लोक जोडली गेली होती. मग त्या कॉन्व्हेंटमधल्या सिस्टर्स असो, दुसऱ्या मिसाला भेटणारा ज्येष्ठ म मित्रपरिवार असोत, गावातील मित्र गोतावळा असोत, शेतातील शेतमजूर असो, नाक्यावरील मासळी विकणाऱ्या कोळणी असोत, घरकाम करणारे गवंडी असोत, इतकेच काय रस्त्यावरून जाणारे पाववाले, भाजीवाले असोत, ह्या सर्वांना बाबांची ओढ लागली होती. पैशाने कमावू शकत नाही इतकी माणसे बाबांनी त्यांच्या उभ्या आयुष्यात कमावली. त्यांचे साक्षीदार आम्ही आहोत. त्यांच्या कर्तृत्वामुळे आजही त्यांची आठवण निघते. बाबा गावात सगळ्यांशी मिसळून वागायचे. ते हजरजबाबी होते. स्वतःवर विनोद करीत मार्मिक भाष्य करायचे. बाबांचे ठेवणीतले काही आणि फेमस डायलॉग होते. आप भला तो जग भला, तुम्हें सुखी ते मैं सुखी. त्यांचे कुटुंब हसत हसत गप्पा गोष्टी करताना त्यांना दिसले की त्यांना खूप बरे वाटायचे आणि मग ते कायमचे म्हणायचे, मला काहीच पा नाही, मा कुटुंब एकत्र आहे, बस मला बी का पाय.
बाबांचे गावातील पासवाले मित्र देगू काका, लुसू काका, मना काका, फराशी काका, मंगा काका, अतान पिरेल, बिशा काका, आलेस काका हे सर्व सकाळी साडे अकरा बारा वाजता दादर हिंदू कॉलनीमध्ये जात आणि आपला माल व्यापाऱ्यांना विकत आणि संध्याकाळी सहा ते सात या वेळेस परतायचे. आमच्या कतीबाईने बाबांच्या कामात खूप मदत केली आहे. वाडीतून माल आणून ती बांधून द्यायची. प्रभुछायाचा वटवृक्षाला फांद्या पसरविण्यास जागा अपुरी पडू लागली. बाबांच्या मुलांनी वेगवेगळी घरे बांधली. या तिन्ही घरात बाबा नियमित भेटी देऊन आपल्या मायेचा ओलावा टिकवून ठेवला. अशा प्रकारे त्यांची दिनचर्या सुरू असताना तीन सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजी सुमारे स सुम दुपारी सव्वा तीन वाजता अचानक त्यांच्या छातीत दुखू लागले व ते पडले. हॉस्पिटलमध्ये पोहोचेपर्यंत त्यांची प्राणज्योत मावळली. आमच्या प्रभूछाया घरचा पाया तुटला. आम्ही बाबाविना पोरगे झालो. आयुष्यभर बाबांनी सर्वांचा विचार केला. निस्वार्थीपणे कुटुंबाची सेवा केली. त्या कुटुंबाला मात्र बाबांची कोणत्याही प्रकारची सेवा करण्याची संधी दिली नाही, ह्याची खंत मात्र आम्हाला अजूनपर्यंत राहिली आहे. एक आदर्श कुटुंब प्रमुख म्हणून ते आमच्या मनात कायम राहिले आहेत.